नमस्कार, मी सुपर किसान कंपनीचा मार्गदर्शक वैभव गाडगे बोलतोय. आज आपण आमची जी कंपनी आहे ती ऑर्गॅनिक कंपनी आहे, पूर्णपणे ऑर्गॅनिक फर्टिलायझर वगैरे आमची आहेत आणि कीटकनाशकं पण आहेत. आज आम्ही एका शेतकऱ्याकडे आलेलो आहे, त्यांना आपण डाळिंबासाठी आपली ऑर्गॅनिक औषधं संपूर्णपणे दिली होती. आज त्यांच्याकडून आपल्या औषधांचा कशा प्रकारे डाळिंबाला हा रिझल्ट आलेला आहे त्याची माहिती घेणार आहोत. आपण शेतकऱ्यांची ओळख करून घ्यावा पहिल्यांदा. तुमचं नाव काय?
गोरख कापरे, राहणार कुर्डू.
ओके ओके ओके, राहणार कुर्डू.
हा.
ओके ओके, तुमची बाग किती आहे आता एकंदरीत ही?
1 एकर आहे साधारण.
1 एकर. बरं बरं बरं. किती झाडे आहेत तुमची? 250.
250-300 झाडे आहेत.
ओके, 260, 70, 250च्या आसपास असतील तुमची.
हम्म. हा हा.
Okay okay. आणि तुम्ही आता हे औषध आहे आपलं ऑर्गॅनिक जे आहे, जे सुपर किसान कंपनीचे जे लावण्य आणि लिंबरस आहेत, ही औषधं वापरली ना तुम्ही?
हम्म. हा, वापरली. हा.
कधीपासून वापरली ही औषधं? म्हणजे तुम्ही बाग झाडं लावल्यापासून घेतलीत ना औषधं?
बाग झाडाबाजू. हा, झाडाबाजू.
हा. बरोबर बरोबर.
हा.
जवळजवळ म्हणजे झाडं लावल्यापासून जोपर्यंत कळी असतो ह्यांना आम्ही मार्गदर्शन केलं होतं की ह्या औषधं वापरा.
हो. हा.
कळी आल्यानंतर थोड्या दिवस स्टॉप केलं होतं. ज्या वेळेला फळाचा आकार वाढला त्यावेळेला अजून ह्यांना आपण अशा प्रकारे वाढवण्यासाठी लावण्य आणि लिंबरस ही जी ऑर्गॅनिक औषधं आहे ते वापरण्याचा सल्ला दिला होता. ही आता ही वाढ कशामुळे झालेली आहे? आमच्या औषधांना झालेली आहे, लावण्य लिंबरस यामुळे.
औषधाने तुमची लावण्य आणि लिंबू.
आणि आपली जी कीटकनाशक आहे झुंज आणि अळीनाश ही ऑर्गॅनिक, ही पण तुम्ही वापरली ना?
हा, वापरली सगळी.
कसा रिझल्ट वाटतोय तुम्हाला?
हा, चांगला आहे रिझल्ट चांगला.
ओके ओके. म्हणजे झाडाला एकंदरीत तुम्हाला फळं पण किती लागलेली आहेत साधारण? चांगल्या?
साधारण 50-45 आहे ते.
ओके ओके. म्हणजे एकंदरीत कळी चांगल्या प्रकारे निघून एकंदरीत चांगल्या प्रकारे इथं सेटिंग होऊन आणि फळाचा आकार पण चांगल्या प्रकारे वाढत आहे.
हम्म. कळलं.
म्हणजे आमची जी ऑर्गॅनिक औषधं आहेत लावण्य आणि लिंबरस जी आहेत ती फर्टिलायझर आहेत, म्हणजे ते जमिनीतून सोडायला आणि फवारण्यासाठी पण उपलब्ध आहेत आणि कीटकनाशकं पण आहेत. म्हणजे सर्व प्रकारच्या रोगांवर प्रतिबंध करण्यासाठी झुंज आणि अळीनाश अशी एक दोन प्रकारचं लिक्विडमध्ये आपलं फवारणीसाठी येतं. त्यांचा पण डाळिंबावर चांगल्या प्रकारे रोगावर नियंत्रण करण्यासाठी वापरली त्यांनी आणि एक प्रकारे चांगल्या प्रकारे त्यांनी ऑर्गॅनिक शेती केलेली आहे आणि ऑर्गॅनिक शेती करून चांगल्या प्रकारे यांना ही बाग दिसून येते. आता तुम्ही बाग बघू शकता, आपल्याला ह्याला किती प्रकारे फळं लागले आणि फळांचा आकार कसा वाढत आहे एकंदरीत हे तुम्ही पाहू शकता. एकंदरीत बाग हे झाड आहे, पुन्हा नंतर सर्व प्रकारची झाडं बघू शकता तुम्ही. आता हे एक झाड आहे, जवळजवळ सर्व प्रकारच्या झाडांना चांगल्या प्रकारचा माल लागलेला आहे डाळिंबाचा आणि चांगल्या प्रकारे सेटिंग झालेली आहे. बघू शकता व्यवस्थित तुम्हाला हे संपूर्णपणे अशी बाग आहे ह्यांची 1 एकराची. एकंदरीत तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय सल्ला द्याल मग औषधाविषयी, वापरण्याविषयी काय सल्ला द्याल तुम्ही?
काय सांगायचं?
म्हणजे वापरण्याविषयी काय सांगाल लोकांना, वापरा असं काय सांगताल तुम्ही?
हा, वापरा, चांगला आहे रिझल्ट, चांगला येतो ह्याचा.
ओके ओके ओके, चालतंय चालतंय.
चांगलं औषध आहे, वाढ होते ही.
हां, Okay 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 okay.
हा, तर हा व्हिडिओ सर्वांना बघा, कशा प्रकारे आमचा व्हिडिओ वाटला, आवडला तुम्हाला. ही ऑर्गॅनिक औषधं तुम्ही चांगल्या प्रकारे सगळेजण वापरू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता माझ्या नंबरवर. तुम्हाला सर्व प्रकारची ही औषधं भेटून जाईल आणि योग्य प्रकारचा तुम्हाला डिस्काउंट पण दिला जाईल. धन्यवाद.